काय दगड, पेट्रोल काय गाडीत आहे?
एक काम करा.
अमोल.
भैया.
साहेबांना घ्या बोलून.
बोलले. काय करतो, रेकॉर्डिंग करून घेतो.
काय घेते बघू, थांबा की जरा.
कातडी लागणार.
तुमच्या मागं कुठपर्यंत आले?
लाईट चालू का तिथं बसतो तर मला कॉर्नरला
मग गावातले लोक कुठपर्यंत आले?
बरोबर प्लॅन पर्यंत. मी मागं बघितलं नाही ते नंतर कुठं बसतो.
पुन्हा गावात आलो.
गावात आलो, शेताला गेलो, मित्राचं खरबूज खाल्लं, खरबूज खात बसलो. सोयाबीन भरायचं म्हणलं, मी सोयाबीन भरलं. बालाजी बाबांना फोन केला मी, सोयाबीन घेतो, घेऊन येतो म्हणून त्यांची गावात आलो, लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब अहो 2 तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना.
बेकार घटना हो.
तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे.
लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठले डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फोडले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड पडलं, पहिल्यांदा काच मध्ये फुटले अंड.
नाही, नावाची नाही.
सरका जरा 2 मिनिटं.
दगड आहे बघा साहेब आतमध्ये. खाली पडला.
मध्ये काय केलं होतं सर?